जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत लिखित राजपूत पॉकेट बुक या पुस्तकाचे प्रकाशन संपन्न. आपले कर्तबगार जिल्हा सरकारी वकील प्राध्यापक ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत सर यांनी लिहिलेल्या Rajput pocket book B N S, B N S S आणि बी एस ए या पुस्तकाचे प्रकाशन सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक सन्माननीय श्री अतुल कुलकर्णी, सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित आळंगे व इतर पदाधिकारी आणि Bar Council of Maharashtra and गोवाचे सदस्य ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांच्या शुभहस्ते सोमवार दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी सोलापूर बार असोसिएशनच्या वतीने हॉलमध्ये मोठ्या उत्साहात करण्यात आले. सुरुवातीस कार्यक्रमाची प्रस्तावना बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित आळंगे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पोलीस अधीक्षक सन्माननीय श्री अतुल कुलकर्णी यांनी त्यांच्या मनोगतात राजपूत सरांनी लिहिलेल्या पुस्तकाचे कौतुक करून हे पुस्तक वकिलांनाच नाही तर पोलिसांना देखील अतिशय उपयुक्त असल्याचे सांगून त्यांनी शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमात बारचे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट श्रीनिवास ख्यातम, ॲडव्होकेट एस एस सदाफुले, ॲडव्होकेट गंगाधर रामपुरे यांचे मनोगत व्यक्त करून प्रत्येक वकिलास हे पॉकेटबुक त्यांच्या दैनंदिन जीवनात अतिशय उपयुक्त होईल आणि राजपूत सरांनी हे पुस्तक मोफत दिल्यामुळे त्यांचे आभार देखील मानले. पुस्तकाचे लेखक ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत सरांनी त्यांच्या या पुस्तकाची संकल्पना आणि हे पुस्तक लिहिण्याचा संपूर्ण प्रवास वर्णन केला. तसेच त्यांनी शंभर जन्मठेप आणि दोन फाशी शिक्षा मिळवल्याबद्दल शंभर उपक्रम राबवण्याचा संकल्प करून त्या उपक्रमापैकी हा एक उपक्रम असल्याचे सांगितले. सदर कार्यक्रमावेळी सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित व्ही आळंगे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट व्ही पी शिंदे, सचिव ॲडव्होकेट मनोज नागेश पामुल, सहसचिव ॲडव्होकेट निदा सैफन, खजिनदार ॲडव्होकेट विनयकुमार कटारे यासह सोलापूर बार असोसिएशन बहुसंख्य विधिज्ञ उपस्थित होते. सदर कार्यक्रमात सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव ॲडव्होकेट मनोज पामुल यांनी व आभार प्रदर्शन उपाध्यक्ष ॲडव्होकेट निदा सैफन यांनी केले.
अशी सर्वांकडनं एक पॉझिटिव्हिटी त्या ठिकाणी क्रिएट झाली आणि मग अशा मनामध्ये संकल्पना आल्या की याचा आपण एक छोटी पुस्तिका तयार करू. जवळपास गेली चार महिने याच्यावर अहोरात्र काम चालू होतं. आमच्या सर्व सरकारी वकिलांनी त्याचं प्रूफ रिडिंग असेल, त्याचं या ठिकाणी फॉर्मॅट गोळा करणं असेल, त्यानंतर पुस्तकाचं सेटिंग असेल, आमचे सर्व ज्युनियर या ठिकाणी मित्रांनी देखील याच्यामध्ये खूप भरघोस त्या ठिकाणी मदत केली आणि आज त्याचं या ठिकाणी मूर्तरूप या ठिकाणी बघायला मिळतं. पुस्तक छापायला खर्च भरपूर आला, पण सामाजिक उपक्रम म्हणून आपण याच्याकडे बघत असताना असं मनामध्ये संकल्पना संकल्पना आली की आपण या वकिली व्यवसायात आहोत. आज जवळपास सत्तावीस अठ्ठावीस वर्ष या ठिकाणी वकील आहे, अडीच वर्ष सहाय्यक सरकारी वकील होतो, आता जवळपास सहा वर्ष जिल्हा सरकारी वकील म्हणून काम करतोय. इतकं यश या वकील व्यवसायातनं दिलेलं आहे आणि हे सगळं यश जे आहे ते आपल्याबरोबर काम करत करत हे यश मी शिकलेलो आहे, मला कळालेलं आहे. तर एक समाजाप्रती आणि आपल्याप्रती एक ऋण व्यक्त करावं म्हणून या ठिकाणी हे सर्व जी पुस्तकं आहेत, जी पुस्तकं या ठिकाणी आज या ठिकाणी प्रकाशित झालेलं आहे, हे सर्व आपल्याला या ठिकाणी मोफत देण्याचं आम्ही नियोजन केलं आणि त्या पद्धतीने ही पुस्तिका तयार झाली, त्याचं प्रकाशन झालं. पुस्तकं भरपूर असतात परंतु ती इझिली आपल्याला कॅरी करता आलं पाहिजे म्हणून आम्ही आपल्या कोटच्या खिशामध्ये बसेल या साईजचं ते पुस्तक या ठिकाणी तयार केलं. त्याच्यामध्ये सर्व सरकारी वकिलांचे आमचे ज्यांनी ज्यांनी आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी जिल्हा सरकारी वकील म्हणून काम करताना सहकार्य केलेलं आहे त्या सर्व सरकारी वकिलांचा एक त्यांच्या प्रती प्रेम म्हणून त्यांचे फोटोग्राफ देखील प्रॉसिक्युशन विंग म्हणून आम्ही टाकलेले आहेत. आपल्याला काम करत असताना कित्येक वेळा आपल्याला पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या अंतर्गत येणारे संपूर्ण तालुक्यातले पोलीस स्टेशनचे फोन नंबर आपल्याला माहित नसतात आणि मग त्यावेळेला आपण शोधाशोध करायला चालू करतो. किंवा सोलापूर पोलीस शहर जे आयुक्तालय आहे यांच्या अंतर्गत येणारे पोलीस स्टेशन किंवा कंट्रोल रूम असेल किंवा वाहतूक शाखा असेल यांचे नंबर आपल्याला माहित नसतात. मग ते फोन नंबर देखील आम्ही या पुस्तिकेच्या पाठीमागच्या साईडला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आणि चार पाच पानं नोट्ससाठी पण त्या ठिकाणी ठेवलेली आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर असं पुस्तक प्रकाशन करत असताना मनामध्ये आलं की आपण या वकिली व्यवसाय वकिली व्यवसायाचं ऋण व्यक्त करण्यासाठी याच्यापेक्षा दुसरी कुठलीही चांगली संधी मिळणार नाही म्हणून आम्ही चार महिन्याच्यावर अहोरात्र प्रयत्न करून आज या ठिकाणी हे पुस्तक प्रकाशित करून घेतलेलं आहे. आज या ठिकाणी सगळ्यांना हे पुस्तक मोफत वितरित केलेलं आहे. ज्यांना ज्यांना मिळालं नसेल त्यांना आम्ही पुस्तक डीजीपी ऑफिसमध्ये असेल किंवा आपल्या बारचे सेवक जे आहेत अली यांच्याकडे पण आम्ही देतोय. तर आपण सगळेजण या पुस्तकाचा उपयोग करावा. याच्यामध्ये जर काही त्रुटी जर आपल्याला आढळल्या तर कुठलाही संकोच मनामध्ये न बाळगता आपण आमच्या कार्यालयामध्ये मला आपण संपर्क साधा तर त्या त्रुटी आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू. शक्यतो त्रुटी नाही आहेत कारण चार चार वेळा याच्यामध्ये प्रूफ रिडिंग झालेलं आहे, तरी पण माणूसही नजर चुकीने एखादी गोष्ट होऊ शकते. तर तशी जर चूक जर यदा कदाचित आपल्याला आढळली तर मोठ्या दिलाने आपण त्याला माफी द्यावी आणि या पुस्तकाचा आपण लाभ घ्यावा. तसंच आज मी ज्या वेळेला बारच्या पदाधिकाऱ्यांशी याबद्दल बोललो त्यांनी लगेच होकार दर्शवला या पद पुस्तकाच्या प्रकाशनासाठी. त्याबद्दल मी सोलापूर बार असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि आपला या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir. खरं पाहिलं तर आम्ही जेव्हा सरांकडे ही मागणी केली होती, सर सर तेव्हा निगेटिव्ह होते, परंतु असं.